Sharad Mohol हत्या प्रकरण सध्या मोठं चर्चेत आहे. कोथरूड परिसरात 5 जानेवारी रोजी शरद मोहोळवर पिस्तुलातून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात नवनवीन खुलासे होत आहेत. जसजसा तपास पुढे सरकतोय तसतसा सस्पेन्स आणि नवीन गोष्टी समोर येत आहेत. आतापर्यंत ही हत्या मुन्ना उर्फ साहिल पोळेकरनं आपल्या मामाच्या अपमानाचा बदला म्हणून केल्याचं दिसत होतं. पण मोहोळच्या हत्येमागे नक्की दुसरा कोणीतरी मास्टरमाइंड आहे, गँगवॉर आहे अशी शंका पोलिसांना होती. त्यामुळे आरोपींची पोलीस कस्टडी वाढवून मागितली जात होती. यातच पोलिसांचा संशय खरा ठरला आणि मोहोळच्या हत्येमागचा खरा चेहरा समोर आला आणि मोहोळच्या हत्येमागे टोळीयुद्ध असल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे मोहोळच्या हत्येचा म्होरक्या नेमका कोण आणि कोणत्या वादातून मोहोळची हत्या झाली जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
कुख्यात गुंड Sharad Mohol खून प्रकरणी पुणे पोलिसांनी पनवेल परिसरातून 14 जानेवारीला मध्यरात्री 6 संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशीनंतर त्यापैकी गुंड विठ्ठल महादेव शेलार आणि त्याचा साथीदार रामदास नानासाहेब मारणे या दोघांना अटक करण्यात आली. शेलार आणि मारणे पनवेल परिसरात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या दोघांविरुद्ध यापूर्वी हिंजवडी आणि मुळशी भागात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखेच्या पथकानं पनवेल पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली. त्यानंतर आता Sharad Mohol खून प्रकरणात एकूण 15 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आता vitthal shelar याच्याविषयी सांगायचं झालं तर vitthal shelar हा देखील मुळशी तालुक्यातील उरवडे गावचा रहिवासी. यापूर्वी तो गणेश मारणे टोळीसाठी काम करायचा. खून, खुनाचा प्रयत्न, अपहरण आणि खंडणीचे अनेक गंभीर गुन्हे याच्यावरती दाखल आहेत. 2014 मध्ये त्याच्यावरती मोक्का कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याची जामिनावर सुटका देखील झाली होती. काही वर्षांपूर्वीच म्हणजे 2017ला vitthal shelarने भाजपात प्रवेश केला होता. युवा शाखेच्या प्रमुखपदी त्याची नियुक्ती करण्यात आली होती. पुण्याचे तत्कालीन पालकमंत्री गिरीश बापट आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळा भेगडे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला होता. पक्षानं मुळशी, मावळ आणि भोर तालुक्यांची जबाबदारी सोपवली होती. vitthal shelarच्या पक्षप्रवेशामुळे भाजपवर विरोधकांनी टीकास्त्र डागलं होतं. दरम्यान Sharad Mohol आणि शेलार यांच्यात मुळशी परिसरातील जमिनीचे व्यवहार आणि वर्चस्ववादावरून वाद सुरू होता. 2022 साली मुंबई बंगळुरू महामार्गावरील राधा हॉटेल चौकात शेलार आणि मोहोळ गँगमध्ये भांडण झालं. यावेळी गोळीबार करण्यात आला होता. vitthal shelar यांना व्यावसायिकाच्या वादातून मोहोळ गँगच्या सिद्धेश हगवणे याला पिस्तुलाचा धाक दाखवून धमकी दिली होती. याच कारणावरून मोहोळ टोळीनं शेलारच्या वाहनांवर दगडफेक केली होती, कुंड्या फेकून हाणल्या होत्या. या वादाचा रागही मनात होताच आणि त्यातूनच मोहोळची हत्या झाल्याचं बोललं जातं. पण मोहोळच्या हत्येला वेगरे गावच्या सरपंचपदाचा वाद देखील कारणीभूत असल्याचं समजतंय. त्याचं झालं असं की Sharad Mohol, मुन्नाचा मामा नामदेव कानगुडे आणि vitthal shelar तिघेही मुळशी तालुक्यातील. तिघांच्या गावात जवळपास 30 किलोमीटरचं अंतर आहे.
त्या त्या एरियात आपली वट ठेवण्यासाठी या तिघांचेही प्रयत्न सुरू होते. यातच 2010ला छोट्याशा वादातून नामदेव कानगुडेनं शरद मोहोळच्या मावस भावाला मारहाण केली होती. प्रकरण मोहोळपर्यंत गेल्यावर त्यानं कानगुडेला मारहाण केली, पण नंतर हा वाद मिटला आणि दोघेही नॉर्मली बोलायला लागले. पण यातच नामदेव कानगुडेच्या वेगरे गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक लागली आणि या निवडणुकीत कानगुडेची भाऊजाई उभी होती. आपली भाऊजाई निवडून यावी यासाठी कानगुडेनं मोहोळकडे मदत मागितली, पण ती मिळाली नाही आणि म्हणूनच दोघांमध्ये वाद झाला. कानगुडेचा अपमान त्याच्या भाचानं म्हणजेच मुन्नानं पाहिला आणि मामाच्या अपमानाचा बदला घेण्याचा कट शिजला. आता vitthal shelar आणि मोहोळचे तर जुने वाद होतेच, त्यात मोहोळने शेलारच्या एरियात दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हाही वाद झाला. शेलार आणि कानगुडेंचा दुश्मन एकच होता, म्हणून विठ्ठल शेलारनं नामदेव कानगुडेला शरद मोहोळची हत्या आणि कट रचण्यात मदत केली आणि व्यवस्थित प्लॅनिंग करून मुन्नाला शरद मोहोळच्या खास माणूस बनवून त्याच्याच हातून मोहोळची हत्या घडवून आली, असं प्राथमिक तपासामध्ये समोर आलंय. आता पोलिसांनी या प्रकरणामध्ये 24 आरोपींना ताब्यात घेतले आणि तपास अजूनही सुरू आहे. त्यामुळे शरद मोहोळच्या हत्या प्रकरणात काही आणखी समोर येत आहे का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.